आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. आता प्रसारित करत आहोत कार्यक्रम युववाणी. यामध्ये रंग माझा वेगळा या सदरात केंद्रीय यूथ पार्लमेंटमध्ये प्रतिनिधित्व केलेल्या PRAVIN KOLAPE यांच्याशी गायत्री सुतार यांनी साधलेला संवाद सादर करते धीरज केदारी. ही निर्मिती आहे आकाशवाणी पुणे केंद्राची.
युवक मित्र मैत्रिणींनो नमस्कार. युवावाणीच्या रंग माझा वेगळा या कार्यक्रमामध्ये मी गायत्री अविनाश सुतार आपले सर्वांचं सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत PRAVIN KOLAPE, एक असा युवक ज्याच्या कर्तृत्वाने आजची पिढी नुसतीच भारावून जात नाही तर प्रेरणा घेते. वयाने लहान पण विचाराने मोठा. शिक्षण, समाजकार्य, नेतृत्व, कला, सृजनशील लेखन आणि माध्यम क्षेत्र या सगळ्यांत आपला ठसा उमटवणारा, ज्यांनी बालपणात गल्लीपासून सुरुवात करत केंद्रीय यूथ पार्लमेंटपर्यंत यशाचा झेंडा फडकवला. खरंच गल्ली ते दिल्ली हा प्रवास अनुभवणारा एक प्रेरणादायी चेहरा PRAVIN KOLAPE हे यशवंतराव चव्हाण इन्स्टिट्यूट ऑफ सातारा येथे ते कार्यरत आहेत. तसेच रयत कम्युनिटी रेडिओमध्ये ते प्रोड्युसर मॅनेजर आहेत. PRAVIN KOLAPE यांना आतापर्यंत शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांचा उत्कृष्ट एन एस एस स्वयंसेवक पुरस्कार, सकाळ येईन मंत्रिमंडळाचा उत्कृष्ट मोस्ट पॉप्युलर लीडर पुरस्कार, युवा आविष्कार सामाजिक संस्थेचा मोस्ट पॉप्युलर वक्ता पुरस्कार, झुंजार वीर सामाजिक संस्थेचा उत्कृष्ट निवेदक पुरस्कार, शिवाजी विद्यापीठाचा पथनाट्य क्षेत्रातील उत्कृष्ट कलाकार म्हणून गौरव, श्रीनिवास पाटील फाउंडेशन आणि बालाजी चॅरिटेबल ट्रस्ट तसेच महाराष्ट्र शासनाच्या वतीने कोरोना योद्धा म्हणून गौरव आणि उत्कृष्ट युवा कवी पुरस्कार असे बरेच पुरस्कार मिळालेले आहेत. तसेच युवा थ्री सिक्स्टीचे मुख्य समन्वयक म्हणून ते सध्या कार्यरत आहेत. चला तर मग भेटूया आजच्या आपल्या प्रेरणास्रोताला आणि ऐकूया त्यांचं प्रेरणेचं पथ. नमस्कार PRAVIN.
नमस्कार. प्रथमतः ज्यांच्यामुळं मला बोलणं या ठिकाणी शक्य होतं आहे असे पुणे आकाशवाणी केंद्र, तुमचे प्रथमतः मी धन्यवाद मानतो आणि एवढी छान ओळख करून दिली त्याबद्दल पुनश्च मी आभार मानतो.
नक्कीच PRAVIN, मला अगदी पहिला प्रश्न तुम्हाला विचारावासा वाटतो की एका प्रसिद्ध वृत्तपत्राच्या मंत्रिमंडळाद्वारे तुम्हाला संसद भवन तसेच राष्ट्रपती भवनाला देखील भेट देता आली आणि या दरम्यान तुम्हाला स्वतःला केंद्रीय यूथ पार्लमेंटमध्ये प्रेझेंट करता आलं. तर एकंदरीतच तुमचा हा गल्ली ते दिल्लीचा प्रवास कसा होता?
आता गल्ली ते दिल्ली हा तुम्ही शब्दप्रयोग केला, पण दिल्लीमध्ये पोहोचण्या अगोदर तुम्हाला गल्लीमध्ये काहीतरी करावं लागतं.
हो हो.
त्यामुळे थोडीशी पार्श्वभूमी मला सांगावी लागेल, कारण शिक्षण माझं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा संगम माहुली या ठिकाणी झालेलं होतं.
अच्छा.
मात्र लहानपणापासून काहीतरी करून दाखवण्याची उमेद मनामध्ये प्रचंड होती.
हं.
महाविद्यालयामध्ये एन एस एस, कमवा आणि शिका, युवा थ्री सिक्स्टी आणि अशा विविध चळवळींशी संपर्क आला.
हं. हं.
आता एन एस एसने मला एक चांगलं एक गोष्ट शिकवली, ती म्हणजे not me but you. माझ्या समवेत या लोकांसाठी काहीतरी करायचं आहे.
अच्छा.
लीडरशिप डेव्हलपमेंट त्यामध्ये चांगल्या प्रकारे माझी झाली.
हं.
बेसिक ज्या संधी असतात, जो काही मूळ पाया आहे समाजकारणाचा, सेवाभावी वृत्तीचा, तो माझा मूळ पाया एन एस एसमध्ये भक्कम झालेला होता.
हां.
जी कमवा आणि शिका योजना रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांनी सुरू केलेली होती.
हं.
अशा कमवा आणि शिका योजनेमध्ये मला काम करता आलं. कमवा आणि शिका योजनेने मला प्रामाणिकपणा, कष्ट, जबाबदारी, कोणतेही काम हे छोटे नसते, मात्र त्या कामामध्ये आपण जर प्रामाणिकपणे जर झोकून दिलं तर ते काम मोठं होऊ शकतं.
हां. हं.
अशा प्रकारची एक भावना कमवा आणि शिका योजनेच्या माध्यमातून मला मिळाली. युवा थ्री सिक्स्टी जो युवकांनी युवकांसाठी चालवलेला होता, म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये जे काही सामाजिक उपक्रम झाले यामध्ये थाप शाबासकी असेल, साताऱ्याची शान, महिलांचा सन्मान असेल, शेतकऱ्यांचा सन्मान असेल, या माध्यमातून प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गावागावामध्ये एक जनसंपर्क माझा वाढलेला होता आणि ते एक चांगली संधी मला युवा थ्री सिक्स्टीच्या माध्यमातून मिळालेली होती.
अच्छा. हं.
यामध्ये जी एस पद देखील मला मिळालेलं होतं कॉलेजचं. मूलतः जी एस या पदावरती काम करत असताना लहानपणापासूनच त्या पदाविषयी मला कुतूहल होतं, एक स्वप्न होतं. जी एस असताना आत्मविश्वास, त्याचबरोबर ॲडमिनिस्ट्रेशन, संघटन कौशल्य आणि वरिष्ठ लोकांसोबत काम करण्याची चांगल्या प्रकारे संधी मला त्या माध्यमातून मिळाली.
हं. हां.
त्यानंतर माझ्या कामाच्या जोरावरती संधी मला मिळाली ती म्हणजे इंचा जिल्हाध्यक्ष झालो.
हं.
जवळपास सर्व जिल्ह्यातील सर्व जी एस माझ्या अंडर काम करत होते आणि एक हजार लोकांची टीम आम्ही कोरोना कार्यकाळामध्ये तयार केलेली होती आणि त्यावेळेस देखील मला चांगलं काम माझ्या जिल्ह्यामध्ये उभं करता आलेलं होतं.
वा. हं. हां.
विमान प्रवास देखील मला दिल्लीच्या अनुषंगाने झाला, जे की विमान आम्ही घरात बसलेलं असताना वरून आकाशावरून आवाज यायचा, त्यावेळेस आम्ही घराच्या बाहेर पळायचो आणि आकाशात बघायचो.
हं, हं, हं.
आणि टी व्हीवरती पाहिलेलं संसद भवन, टी व्हीवरती पाहिलेलं राष्ट्रपती भवन हे प्रत्यक्षात मला पाहायला मिळालं.
हां, हां.
एकंदरीत तिथलं असणारं पॉलिटिक्स, एज्युकेशन सर्व गोष्टी मला पाहायला मिळाल्या.
आणि केंद्रीय युथ पार्लमेंटचा आपण उल्लेख केला तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे कोणतेही पद आपल्याला सहज मिळत असलं तरी तेवढं आपण कॅपेबल पाहिजे एखादा पद सांभाळत असताना.
हं, हं, हं.
त्या अगोदर आपल्याकडं ज्ञान म्हणजे नॉलेज आवश्यक आहे.
हो.
कम्युनिकेशन स्किल देखील तेवढंच आपल्याला अपेक्षित असतं.
हं, हं.
कॉन्फिडन्स, आत्मविश्वास हा देखील आपल्या नेतृत्वावरती प्रभाव टाकणारा विषय असतो.
हं, हं.
टीमवर्क, सर्वांना सोबत घेऊन पुढे जाण्याची एक जी काही वृत्ती असते ती देखील आपल्या मनामध्ये असली पाहिजे.
हं.
काहीतरी एम ठेवून तयारी करणं हे आपलं काम असतं आणि ती जर तयारी आपण केली तर नक्कीच यश आपल्याला मिळू शकतं.
हो. हां.
नेतृत्व ॲक्सेप्टन्स जे की मगाशी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे, आणि जिद्द मेहनत जर असेल तर आपण ह्या गोष्टी सहज पद्धतीने पार करू शकतो.
हां, हां, हां.
आणि प्रत्येक गोष्टीची तयारी जर असेल तर ह्या गोष्टी आपल्याला पार करता येऊ शकतात.
हां.
हीच आपल्याला आव्हानं पार करावं लागतील. केंद्रीय हा तुम्ही प्रश्न विचारलेला होता, तर केंद्रीय हा शब्द म्हणजे दिल्लीमध्ये आम्ही कार्य केलेलं होतं.
हां हां.
तत्पूर्वी आम्ही राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती काम केलेलं होतं.
हं.
म्हणजे एज्युकेशन असेल, सामाजिक, कोरोना कार्यकाळामध्ये जवळपास ज्यावेळेस आपल्या घरामध्ये पेशंट पॉझिटिव्ह असायचा त्यावेळेस थोडंसं पण माइंड डिस्टर्ब असायचा.
हं.
मात्र सातारा जिल्ह्यामध्ये तालुकानिहाय आम्ही शंभर लोकांची टीम तयार केलेली होती आणि एकंदरीत जिल्ह्याभरामध्ये एक हजार लोकांची टीम तयार झालेली होती.
हं.
ज्यावेळेस एखादा पेशंट घरामध्ये पॉझिटिव्ह यायचा तो डाटा आम्हाला मिळायचा आणि एक काउन्सिलिंग पद्धतीने आमचे विद्यार्थी सर्वजण काम करत होते.
हां.
त्यांच्या घरी फोन जायचा आणि ज्या ठिकाणी बेड उपलब्ध आहे, ज्या ठिकाणी इंजेक्शन उपलब्ध आहेत, ज्या ठिकाणी ऑक्सिजन आहे, त्यांना पुरेपूर जे काही गायडन्स असेल, काउन्सिलिंग असेल ते करण्याचं काम यांच्या माध्यमातून आम्ही केलेलं होतं.
हं. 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 अच्छा.
त्याचबरोबर वृक्ष लागवड असेल, गड संवर्धन असेल, ह्या प्रकारची एक चळवळ यांच्या माध्यमातून आम्ही उभी केलेली होती.
हं. हं.
मराठी भाषेचं संवर्धन व्हावं या देखील कामासाठी आम्ही विविध उपक्रम जिल्ह्याभरामध्ये राबवलेले होते. रक्तदान शिबिर असेल, त्याचबरोबर मोतीबिंदू शिबिर असतील, अशा प्रकारचे एक सामाजिक काम आम्ही त्या माध्यमातून उभं केलेलं होतं.
हां. एकंदरीतच हे सर्व कार्य जे तुम्ही केलं ते तुम्ही केंद्रीय युथ पार्लमेंटमध्ये जाऊन प्रेझेंट केलं होतं.
नक्कीच.
खूप छान प्रवीण सर. तुम्ही मगाशी बोलताना एक शब्दप्रयोग केला होता की युवा थ्री सिक्स्टी आणि युवकांनी युवकांसाठीचा सुरू केलेला हा उपक्रम तुम्ही बोललात. अगदीच आमचं आकाशवाणी केंद्रातील हे युवावाणी केंद्रही असंच काम करतं. आम्ही याद्वारे युवकांसाठी इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करत असतो. तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की त्या वृत्तपत्राच्या मंत्रिमंडळाचा महाराष्ट्र एज्युकेशन मिनिस्टर म्हणून निवड झाल्यानंतर तत्कालीन राज्य शिक्षण मंत्री उदय सामंत यांच्यासोबतही तुम्ही एज्युकेशन पॉलिसी संबंधित तीन दिवसीय अधिवेशनामध्ये देखील काम केलं आहे आणि ही काम करण्याची मोठी संधी तुम्हाला भेटली, त्याबद्दल काय सांगाल?
आता मुख्यतः या प्रश्नाचं उत्तर मला असं द्यावं लागेल की नाशिक येथे अधिवेशन झालेलं होतं.
हं.
यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या सभागृहामध्ये ते अधिवेशन झालं होतं आणि योगायोगाने मी त्यावेळेस शिक्षण मंत्री यांचा होतो.
हां हां.
त्यावेळेस देखील उदय सामंत साहेब हे देखील त्या खात्याचे मंत्री होते आणि त्या अधिवेशनास ते प्रमुख पाहुणे होते.
अच्छा.
खरं तर त्यांच्या पुढे मला अनेक गोष्टी मांडता आलेल्या होत्या प्रत्यक्षपणे.
हं.
त्यावेळेस कोरोना संपण्याच्या मार्गावरती होता आणि त्यावेळेस कॉलेज बंद होती.
हां हां.
अनेक विद्यार्थ्यांना प्रश्न होते की आमचं कॉलेज सुरू कधी होणार.
हं.
सर्व इंस्ट्रक्शन्स देऊन आम्ही कशाप्रकारे काळजी घेतली पाहिजे याचा डाटा आम्ही तयार केलेला होता आणि तो डाटा सगळा उदय सामंत साहेब यांच्या पुढे मांडलेला होता आणि लगेचच त्यांनी ते महाविद्यालय, त्या शाळा सुरू केलेल्या होत्या.
अच्छा. अच्छा.
त्याचबरोबर आम्ही त्यावरती अभ्यास करून कोरोना पॅन्डेमिक सिच्युएशनमध्ये जवळपास जगामध्ये चाळीस हजार कोटी विद्यार्थी ऑनलाईन शिक्षणामुळे वंचित होते.
अगदी.
त्यात महाराष्ट्रामध्ये किती हा देखील प्रश्न मी त्यांना विचारलेला होता.
हं. खरंय.
तर त्यांनी देखील यावरती सकारात्मकतेने विचार करून सर्व माहिती घेऊन लगेच कोणताही विद्यार्थी ऑनलाईन शिक्षण प्रणालीमुळे वंचित राहणार नाही याची काळजी त्यांनी घेतलेली होती आणि लगेचच त्याची पूर्तता करून ज्या लोकांची परिस्थिती गंभीर आहे त्या लोकांना टॅब उपलब्ध करून दिले.
हं, हं.
ज्या लोकांची गंभीर परिस्थिती आहे त्यांना त्यांच्या भागामध्ये शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम शासनाच्या वतीने करण्यात आलेलं होतं.
हं. अच्छा.
याची पोचपावती आम्हाला मिळाली.
खूप छान.
प्रवीण, तुम्ही विविध शैक्षणिक तसेच सामाजिक संस्थांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर सामाजिक अभ्यासासाठी दौरे केलेत. मग त्यातून तुमच्या विचारसरणीत कोणते बदल झाले, असे काही अनुभव आहेत का की जे कायम लक्षात राहिले?
नक्कीच, कारण की एखादी गोष्ट आपल्याला पुस्तकामध्ये वाचून कळत नाही. ज्यावेळेस ते पुस्तकातील प्रसंग आपण डोळ्यानं बघतो ते आपल्या मनावरती अधिक पद्धतीने आपल्याला ते आठवणीत राहतात.
बरोबर.
मुख्यतः ज्यावेळेस तुम्ही वास्तवामध्ये काम करता त्यावेळेस अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. सामाजिक दौरे करत असताना माझ्या विचारामध्ये एकच चांगला फरक पडला, तो म्हणजे वास्तववादी विचार करण्याची जी काही क्षमता आहे ती म्हणजे रिॲलिटी थॉट्स, सामाजिक आत्मभान त्या माध्यमातून आपल्याला मिळत जातं. नजरेत एक वैचारिक पात्रता, एक दृष्टिकोन निर्माण होत असते. आता हे सर्व दौरे करत असताना मला समाजामध्ये अनेक गोष्टींचा अभाव वाटला, तो म्हणजे एक शिक्षण आहे, जातीय तेढ आपल्याला पाहायला मिळतो जास्ती प्रमाणावरती, अस्वच्छता आहे आपल्या भागामध्ये.
हो.
गेल्या महिन्यामध्ये मी विदर्भाच्या दौऱ्यावर होतो. यामध्ये प्रामुख्याने अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती हे पाच जिल्हे माझ्याकडे होते अभ्यासासाठी. माझ्यासोबत तुम्ही देखील गायत्री होता. तर एका ठिकाणी आम्ही गेलेलो होतो वीटभट्टीच्या ठिकाणी. त्या मातेला मी प्रश्न विचारला की ताई, तुमच्या मुलाला काय व्हायचं आहे? तर ती ताई म्हटली की माझ्या मुलाला मला ऑफिसर बनवायचं आहे. पण मुलगा घरी होता, तिसरी चौथीतला मुलगा असेल, तो वीटभट्टीवरती काम करत होता. त्यांना मी प्रश्न केला की ताई, तुमच्या मुलाला ऑफिसर बनवायचं आहे, मात्र तो वीटभट्टीमध्ये जर काम केलं तर तो ऑफिसर होईल का? हा देखील प्रश्न तिला पडायला पाहिजे होता, पण ते वास्तव त्यांना माहीत नव्हतं. जर मुलांनी योग्य ते शिक्षण घेतलं तरच त्या पदापर्यंत ते पोहोचू शकतात. आत्ता गेल्या काही दिवसापूर्वी एक I P एसचा निकाल लागला. त्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील बिरदेव ढोणे यांनी I P S पदाला गवसणी घातली. मात्र सोशल मीडियावरती अनेक अनेक प्रकारचे मेसेज व्हायरल झाले की बकऱ्यामागचा मुलगा I P S अधिकारी झाला. मात्र असं कोण म्हटलं नाही की अभ्यास करणारा मुलगा I P S झाला. त्या व्यक्तीने दिल्लीमध्ये, पुण्यामध्ये चांगल्या प्रकारचं कोचिंग घेतलेलं होतं, चांगल्या प्रकारचं गायडन्स घेऊन तो व्यक्ती त्या पदापर्यंत पोहोचलेला होता. त्यामुळे असं वाटतं की समाजामध्ये अवेअरनेस हा झाला पाहिजे शिक्षणाविषयी खास करून. त्यामुळे कोणतीही गोष्ट अभ्यासाशिवाय आपल्याला मिळत नाही, अभ्यास तर केला पाहिजे. या सर्व गोष्टी मला या सर्व समाजामध्ये फिरून मिळाल्या.
खरे. असेही म्हटलं जातं की ज्ञानाच्या वाटेवर चालताना प्रकाश फक्त स्वतःभोवती नाही तर इतरांसाठीही विखुरतो. सर, ग्रंथ महोत्सव आणि विविध वर्तमानपत्रात कविता आणि लेख प्रसिद्ध झाल्याचा आनंद हा खूप वेगळा असतो आणि आतापर्यंत तुमचे बरेच लेख आणि कविता विविध प्लॅटफॉर्म्सवरती पब्लिश झाले आहेत. तर तुम्ही एक लेखक म्हणून कसे घडत गेला?
तर ह्यासाठी खरं तर मी फार काही विशेष तयारी केली नव्हती, कारण जे दिसतंय ते मांडत गेलो, ते लोकांनी स्वीकारलं. डोळ्यात पूर दाटला नावाची कविता होती, ती कविता अत्यंत लोकप्रिय ठरली. माझ्या आयुष्यामध्ये त्या कवितेला पहिला क्रमांक मला माझ्या महाविद्यालयामध्ये मिळाला आणि त्या कवितेची बातमी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती महाविद्यालयाने केली की जे काही स्थानिक वृत्तपत्र आहेत त्या वृत्तपत्रामध्ये ती बातमी छापून आलेली होती. आणि माझ्या पूर्ण लाईफमधील ती पहिली बातमी अशी होती की काव्य वाचन स्पर्धेमध्ये प्रवीण कोळपे प्रथम. म्हणजे तिथून एक आत्मविश्वास जागृत मनामध्ये झाला की आपल्याला हे जमतंय, आपण काहीतरी करू शकतो या क्षेत्रामध्ये. तिथून पुढे माझा कवितेचा प्रवास जो आहे ते सुरू झाला. त्यानंतरनं शेतकऱ्यांच्या विषयी कविता लिहिली.
ऊसतोड कामगारांच्या जीवनावरती कविता लिहिली. त्या कवितेचं शीर्षक होतं कोयता. ती कोयता कविता जी आहे ती ग्रंथ महोत्सवामध्ये सिलेक्ट झालेली होती.
हां हां. वा.
म्हणजे ह्या ज्या काही कविता आहेत त्या जवळपास माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी टाकलेल्या होत्या. तर जवळपास त्या चॅनलवरती एक मिलियनच्या वरती त्याला व्ह्यूज मिळाल्या.
वा.
इतकं एक चांगलं प्रतिसाद लोकांचा मला ह्या माध्यमातून पाहायला मिळाला की जे दिसतंय ते मगाशी म्हटल्याप्रमाणे मांडत गेलो आणि ते लोकांनी स्वीकारलं आणि एक ओळख झाली.
हं, हं. खूप छान. सर, कोरोना योद्धा म्हणून काम केल्याचा अनुभव तुमचा कसा होता? त्या काळातील एखादी घटना अशी आहे का जी तुम्हाला आजही आठवते?
कोरोना पॅन्डेमिक सिच्युएशन ही तर सर्वांसाठीच एक हृदयद्रावक किंवा दुर्दैवी घटना असेल.
हो हो.
पण त्यावेळेस काम करत असताना ज्यावेळेस व्यक्ती कुणाच्या जवळही जायला तयार नव्हता त्यावेळेस अशा परिस्थितीमध्ये मी आमच्या गावामध्ये एन एस एसच्या माध्यमातून काम केलेलं होतं.
हं, हं. हं, हं.
आता फील्डवरती आपण काय जाऊ शकत नाही, पण माझ्या एन एस एसच्या मुलांना मी सोबत घेऊन ऑनलाईन पथनाट्य तयार केलेली होती.
हां. अच्छा.
ऑनलाईन पथनाट्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत सोशल मीडियाच्या माध्यमातून घरघरामध्ये पोहोचलेलो होतो.
हं, हं, हं.
त्याचबरोबर आमच्या गावामध्ये जवळपास सातारा जिल्ह्याची एक मोठी स्मशानभूमी आहे. त्या स्मशानभूमीमध्ये जवळपास रोज तीस ते पस्तीस अंत्यविधी कोरोनाचे होत होते.
अच्छा. हं, हं, हं.
एक भीतिमय वातावरण गावामध्ये होतं.
हं.
ते देखील अवेअरनेस करण्याचं काम आमच्या माध्यमातून होत गेलं. जे काही काम त्यावेळेस आम्ही केलं त्यामध्ये सॅनिटायझर वाटप असेल, मास्क वाटप असेल आणि यामध्ये मुख्य मुद्दा आहे तो अवेअरनेसचा.
हं. हं.
जनजागृती जर व्यवस्थित नसेल तर लोकं भिवून त्या ठिकाणी काही दगावली हे दुर्दैव म्हणावं लागेल.
हां.
तर त्या लोकांमध्ये एक कॉन्फिडन्स निर्माण करणं, त्या आजाराची पूर्ण माहिती सांगणं हे आम्ही त्यावेळेस केलेलं होतं.
हं, हं.
आणि एकंदरीत तो अनुभव हा आयुष्यभरासाठी सोबत असेल. त्यातून आम्हाला निश्चित आउटपुट मिळालं. त्या सर्व गोष्टींची दखल कलेक्टर ऑफिस, तिथले असणारे खासदार, सामाजिक संस्था या सर्वांनी घेतली. सर्वांचे लेटर आणि मला अनेक कौतुकाची थाप म्हणून पुरस्कार देखील मिळाले.
हां. खूप छान. तुम्ही बोलला की या दरम्यान तुम्ही ऑनलाईन पथनाट्य वगैरे बसवली, तर पथनाट्य कलाकार म्हणून अनुभव घेताना तुम्ही काय शिकलात आणि कलाकार ते प्राध्यापक हा प्रवास कसा घडला?
आता मुख्यतः पथनाट्य हा विषय जो आहे तो माझ्या कॉलेज जीवनामध्ये घडलेला आहे.
हां.
यूथ फेस्टिवलच्या माध्यमातून पथनाट्य या गोष्टीशी संपर्क आला. सुहास चव्हाण सर हे माझे मार्गदर्शक होते आणि त्यांनी पथनाट्यामध्ये योग्य ती संधी दिल्यामुळं मला त्यामध्ये लीड पात्र मिळालं.
हं.
खरं तर मला भाषणामध्ये आवड होती, पण भाषणामध्ये एक नाव पुढे गेल्यामुळे मला पथनाट्यामध्ये जावं लागलं.
हं, हं.
पण मला माहीत नव्हतं की हीच ओळख पुढं माझी होणार आहे.
हां, हां. हं.
शंभर टक्के मी त्यामध्ये काम केलं. बेधडक बोलणे, प्रचंड आत्मविश्वास त्या माध्यमातून वाढलेला होता आणि सामाजिक अभ्यास पथनाट्याच्या माध्यमातून झाला.
हं.
ते मला आवडत गेलं आणि त्यासोबतच मी स्वतःची देखील पथनाट्य तयार करायला लागलो, जेणेकरून समाजाचा एक अवेअरनेस त्या माध्यमातून होत गेला.
हां.
माझे सहकार्य देखील मला चांगले मिळाले. शिक्षण क्षेत्राचा तुम्ही उल्लेख केला. खरं तर पुस्तकासोबत कलेतून विद्यार्थी घडले पाहिजेत, पुस्तकासोबत कौशल्यातून देखील विद्यार्थी घडले पाहिजेत.
हं, हं. हो.
या अनुषंगाने आपण जसं घडलो पुढचे व्यक्ती देखील घडला पाहिजे, एक माणूस म्हणून घडला पाहिजे, त्यासाठी ते क्षेत्र निवडलेलं आहे.
अगदी. खरंय.
तुमचं हा सगळा प्रवास ऐकून असं वाटतं की प्रेरणा अशी असावी की ज्यामुळे इतरांचं स्वप्न पाहण्याची हिंमत वाढते आणि नक्कीच जे श्रोते युवक आहेत त्यांची हिंमत नक्कीच वाढेल. याच्यानंतरचा माझा प्रश्न असा आहे की कम्युनिटी रेडिओवरील कार्यक्रम व्यवस्थापक म्हणून आजची तरुणाई गाठताना कोणती नवीन आव्हाने आणि संधी तुम्हाला दिसतात?
मुख्यतः तरुणांचा विचार जर केला तर प्रचंड मोठ्या प्रमाणावर तरुण हा डिप्रेशनमध्ये आहे.
हं.
कारण एवढं शिक्षण घ्यायचं पण नोकऱ्या नाही आहेत.
हां.
नोकरी नसल्यामुळे आता जे काही तरुण आहेत ते हतबल होत आहेत आयुष्यासाठी.
हं.
त्यांनी मन बळकट केलं पाहिजे. लात मारेल त्या ठिकाणी पाणी काढणे अशी ग्रामीण भाषेमध्ये एक म्हण आहे.
हो.
कारण व्यक्ती कुठल्या जरी क्षेत्रात गेला तर त्या ठिकाणी त्याचा टिकाव लागणं हे महत्त्वाचं असतं.
हं.
त्यामुळे युवकांनी अशी तयारी ठेवली पाहिजे की कोणतं जरी काम वाटेल आलं तर त्याला फेस करण्याची तयारी त्यांनी ठेवली पाहिजे.
हां.
आमच्या रेडिओमध्ये काही दिवसापूर्वीच पारधी समाजातील काही लोकं आम्ही बोलवले होते.
अच्छा, अच्छा. हां.
त्यांच्यासोबत काही विद्यार्थी देखील आलेले होते.
हं.
आणि ज्यावेळेस त्या विद्यार्थिनीने सर्व गोष्टी फिरून पाहिल्या कॉलेजमध्ये, त्यामध्ये एक रेडिओ एक घटक होता, स्टुडिओमध्ये ए सी होता.
हां. हां.
ज्यावेळेस स्टुडिओमध्ये ते प्रवेश करून आले त्यावेळेस त्यांची जी फिलिंग होती ती अफलातून होती, शब्दापलीकडची होती.
हं, हं, हं.
त्यांना असं वाटत होतं आपण हिमालयामध्ये आलो काय काय, म्हणजे वा काय छान, इतकं त्यांचे शब्द होते ते वेगळे होते.
वाह! हं, हं. हं.
म्हणजे अजूनही समाज किती मागं आहे ह्यातून आपल्याला एक दिसतं.
हं, हं, हं.
एक मुलगी रडली की ती वयाची जवळपास चौदाव्या ते पंधराव्या वर्षामध्ये ती बिलॉंग करत होती.
हां. हां.
तिला असं वाटलं की आपण शाळेत का नाही गेलो, म्हणजे हे दुर्दैव, म्हणजे वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षी कळतं की आपण शाळेत का नाही गेलो, माझ्या आईवडिलांनी शाळेत मला का टाकलं नाही.
अच्छा. हो. हं, हं, हं.
मी जर शाळेत गेले असते तर या सरांसोबत आज मी काहीतरी निवेदक म्हणून काम केलं असतं.
खरं आहे.
म्हणजे ह्या देखील गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतील. आणि रेडिओची एक जबाबदारी आहे की आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना लोकांसाठी काहीतरी ह्या क्षेत्रामध्ये देखील काम केलं पाहिजे. रेडिओची महत्त्वपूर्ण जबाबदारी मला वाटते आणि त्या देखील गोष्टीचं भान ठेवून आम्हाला ह्या गोष्टी करता आल्या.
अगदी बरोबर. सर, शिक्षण, समाजसेवा आणि स्वतःचा विकास एकत्र साधायचा असेल तर काय करावे असं तुम्हाला वाटतं?
शिक्षण, समाजसेवा आणि स्वतःचा विकास ह्या तिन्ही देखील गोष्टी वेगवेगळ्या आहेत.
हं, हं. हो.
शिक्षण करत असताना माझ्या आयुष्यामध्ये एन एस एस, राष्ट्रीय सेवा योजना, कमवा आणि शिका योजना, युथ फेस्टिवल, सामाजिक संस्था आणि युवा थ्री सिक्स्टी अशा जवळपास पाच ते सहा गोष्टी जीवनामध्ये आलेल्या होत्या शिक्षण करत करत असताना.
हं. हं. हं, हं. अच्छा. हं.
शिक्षण करत असताना सामाजिक सेवा ही आपोआप घडत होती. मात्र सामाजिक सेवेमध्ये जे काय आपले उपक्रम होतात, जे काय इव्हेंट्स होतात, त्या इव्हेंट्समध्ये आपण लीडरशिप घेऊन, पुढाकार घेऊन आपल्या विचारांनी काहीतरी परिवर्तन करणं, ह्यातून आपला व्यक्तिमत्व विकास हा साधत असतो.
हां, हां. हं, हं, हं.
त्यामध्ये कम्युनिकेशन स्किल असेल, म्हणजेच भाषण कौशल्य असेल, इव्हेंट मॅनेजमेंट असेल, ह्या गोष्टीवरती आपण जर पुढाकार घेऊन जर काम केलं तर व्यक्तिमत्व विकास हा आपोआप घडला जातो.
हां. हां. बरोबर.
सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की भविष्यातील तुमची स्वप्ने आणि ध्येय कोणती आहेत? आणखी कोणते अभिनव उपक्रम करण्याची तुमची योजना आहे?
तर मुख्यतः स्वप्न ही सांगायची नसतात, ती पूर्ण करून दाखवायची असतात.
हं, हं.
त्यामुळं मी या प्रश्नाचं उत्तर मी थोडंसं राखून ठेवेल. मात्र एक निश्चित सांगेन की नवनवीन गोष्टी शिकणे हा माझा पहिल्यापासून छंद आहे.
हां.
आता माझं गाव म्हणजे सातारा शहरापासून पूर्वेला असणारं संगममाहुली हे ऐतिहासिक गाव आहे.
हं, हं.
प्रचंड सुंदर गाव आहे. अनेक मंदिरं, समाध्या माझ्या गावामध्ये पाहायला मिळतात.
हां.
लोकं देखील खूप चांगली आहेत गावातली. आता अभंगांचे गाव म्हणून एक उपक्रम आम्ही गावामध्ये चालू केलेला आहे.
वा.
चांगल्या प्रकारे तो उपक्रम हळूहळू पुढे जातो आहे.
अच्छा.
यासोबत याचा उद्देश एवढाच की आपण महाराष्ट्रामध्ये विविध गावं बघतो, यामध्ये कवितेचं गाव असेल, किल्ल्यांचं गाव असेल, पुस्तकांचं गाव असेल, तसं एक अभंगांचं गाव म्हणजे भिंती देखील अभंग बोलतात, हा उद्देश आमचा आहे.
हं, हं. हो. वा, वा, वा.
तर तो व्यक्ती येणाऱ्या गावातील अभंग वाचत वाचत त्याचं देखील ज्ञानाचं समृद्धीकरण झालं पाहिजे, हेच ह्या कार्यक्रमाचा उद्देश आणि या उपक्रमाचा उद्देश आहे. विथ सामाजिक देखावे, सामाजिक स्पर्धा विविध गावामध्ये होत असतात आणि असे लोकांच्या हिताचे, लोकांच्या उपयोगाचे जे काही चांगले कार्यक्रम आहेत ते निश्चितपणाने भविष्यकाळामध्ये माझ्याच गावात नाही तर जिल्हाभरामध्ये आणि राज्यामध्ये राबवण्याचा माझा मानस आहे.
हं. खूप छान सर. शेवटी यशाच्या प्रवासात तुमच्या आयुष्यातले तीन सर्वात मोठे प्रेरणास्थान कोणते आहेत?
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तसं प्रेरणास्थान आणि आदर्श कुण्या कुणी तर असतंच.
हं.
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आईवडील हे प्रथम आपले प्रेरणास्थान असतात, कारण त्यांनी केलेलं कष्ट आपल्या डोळ्यासमोर असतं.
हो.
छत्रपती शिवरायांच्या आदर्श ह्या जिजाऊ होत्या, त्याचबरोबर थॉमस एडिसन यांच्या आदर्श त्यांच्या आई होत्या.
हं. हो.
जसे की आईवडिलांचं महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये एक अनन्यसाधारण महत्त्व असतं.
हं.
मात्र याची व्याख्या मी थोडीशी चेंज करतो. ज्या व्यक्तीकडून मला काही ना काहीतरी शिकायला आजवर मिळालं तो प्रत्येक व्यक्ती माझ्यासाठी आदर्शच म्हणावं लागेल.
हं.
कारण छत्रपती शिवराय, शाहू फुले आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील, गाडगेबाबा, यशवंतराव चव्हाण साहेब, ए पी जे अब्दुल कलाम, त्याचबरोबर अटल बिहारी वाजपेयी असे विविध लोकांची पुस्तकं माझ्या वाचण्यात आली. प्रत्येक व्यक्तीकडून काही ना काहीतरी मी शिकत गेलो.
अच्छा.
आजवरच्या प्रवासामध्ये ज्यांनी ज्यांनी साथ केली त्या सर्वांचाच वाटा माझ्या या यशामध्ये आहे.
हं.
त्यामुळे प्रत्येक व्यक्ती माझ्यासाठी प्रेरणास्थानच आहे, एक आदर्शवतच आहे, जेणेकरून त्यांच्याकडून मला काही ना काहीतरी गोष्ट शिकायला मिळाली. संतांच्या शब्दात एवढंच की जो जो जयाचा घेतलास गुण तो तो मी गुरु केला जाणं.
वा. सर, तुमचा प्रवास एवढा सुंदर आणि संघर्षाचा तरीही यशाचा आहे आणि तुमचा हा प्रवास ऐकून मला एल्विस प्रेस्ले नावाचा एक पोएट आठवतो, ज्याची इम्पॉसिबल ड्रीम नावाची अगदी सुंदर कविता आहे आणि त्याच्या काही ओळी अशा आहेत की to dream the impossible dream, to fight the unbeatable foe, to bear with unbearable sorrow, to run where the brave dare not to go. Sir, शेवटी जाताना आमच्या युवकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
लवकरात लवकर यश मिळणे हे कधीही शक्य नाही.
हं, हं.
प्रत्येक गोष्टीचा संयम ठेवला पाहिजे, त्याप्रमाणे त्यांनी काम केलं पाहिजे. सामाजिक संवेदना युवकांच्या मनामध्ये जागृत झाल्या पाहिजेत.
हं, हं.
आपण समाजाविषयी काम करत असताना काहीतरी संवेदना आपल्या मनामध्ये असतील तर आपण लोकांसाठी देखील काम करू शकतो.
हां. हं.
ती लोकं आपल्याला भविष्यात देखील उपयोगी पडू शकतात. असे एक सेवाभाव वृत्ती लोकांच्या मनामध्ये, युवकांच्या मनामध्ये खास करून झाली पाहिजे तयार.
हं, हं.
काहीतरी एम ठेवलं पाहिजे, ध्येयाशिवाय कोणतीही गोष्ट पूर्ण होऊ शकत नाही.
हां.
आता कॉलेज जीवनामध्ये प्रॅक्टिकल असताना एम असायचं, आपण ते पूर्ण करायचो. तसं आयुष्याला देखील एम असलं पाहिजे.
हो, हो, हो. खरं.
आणि दुसरी गोष्ट, आता कम्फर्ट झोनमधून युवक आजचा बाहेर पडला पाहिजे. खास करून युवकांमध्ये मुली पण येतात, मुलं पण येतात.
हं, हं.
तर म्हणजे गाडी, बंगला, पैसा, धनदौलत यापेक्षा देखील वेगळं आयुष्य काहीतरी आहे, वेगळी दुनिया आहे, त्या दुनियेत आपण डोकावून पाहिलं पाहिजे.
हो. अगदी. आणि आपण समाजकार्याचे काहीतरी देणं लागतो, त्याच्यामुळे समाजकार्य करणंही महत्त्वाचं आहे. प्रवीण सर, आज आमच्या श्रोत्यांना तुमचा एवढा सुंदर प्रवास ऐकायला मिळाला आणि नक्कीच आमच्या श्रोत्यांना एक प्रेरणा मिळाली आहे तुमच्याकडून. तुम्ही आमच्या कार्यक्रमामध्ये आलात आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपले देखील आभार, कारण माझ्या कामाची दखल घेतलीत. खरं तर हा प्रवास चालू आहे, अजूनही यश मिळाले की नाही ह्याचं उत्तर मला माहीत नाही, मात्र हा प्रवास चालू आहे, प्रवास चालू राहणार आहे.
हं.
अंतिमतः आपण या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल आपले मनस्वी आभार, धन्यवाद.
धन्यवाद. श्रोते हो, काही मुलाखती शब्दात मावत नाहीत, त्या अनुभवात आणि विचारांमध्ये रुजतात. आजची ही आपली भेट अशाच एका सामान्य युवकासोबत झाली, ज्याने प्रत्येक टप्प्यावर संघर्ष केला, शिकला आणि उभा राहिला आणि इतरांसाठी दीपस्तंभ ठरला. प्रवीण सरांनी केलेल्या कार्यांनी, जिंकलेल्या पुरस्कारांनी आणि मांडलेल्या विचारांनी आज आपल्याला अंतर्मुख केलं आणि हे आठवलं की यश म्हणजे फक्त पद किंवा ट्रॉफी नाही, तर यश म्हणजे स्वतःला स्वतःकडून मिळणारी प्रेरणा. तर भेटूयात पुन्हा एकदा नवीन भागामध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. युवावाणीचा आजचा भाग आपल्याला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया, तुमचा अभिप्राय हा आमच्यापर्यंत पोहोचावा यासाठी आमचा एक ईमेल I D आहे, तो तुम्ही लिहून घ्या. ईमेल I D आहे Yuvavani air Pune at the rate Gmail dot com. Email I D पुन्हा एकदा Yuvavani air Pune at the rate Gmail dot com. तुमच्या प्रतिक्रिया, अभिप्राय यासोबतच जर तुमच्या ओळखीचे किंवा माहितीतील युवक युवती हे त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातील कार्याने युवकांसाठी प्रेरणादायी ठरत असतील तर त्यांचीही माहिती याच मेल I डीच्या माध्यमातून तुम्ही पोहोचवा. त्यांचाही या कार्यक्रमात समावेश करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आजच्या भागात इथेच निरोप घेते. नमस्कार.
श्रोते हो, युववाणी हा कार्यक्रम आत्ताच आपण ऐकलात. यामध्ये रंग माझा वेगळा या सदरात केंद्रीय यूथ पार्लमेंटमध्ये प्रतिनिधित्व केलेल्या प्रवीण कोळपे यांच्याशी गायत्री सुतार यांनी साधलेला संवाद आपण ऐकलात. सादर करते धीरज केदारी. ही निर्मिती होती आकाशवाणी पुणे केंद्राची.